जय भवानी, जय शिवाजी.
शिवराय. काल लातूर या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटनेचे विद्यार्थी परिषदेचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय विजयकुमार घाडगे यांच्यावरती भ्याड हल्ला करण्यात आला. तो भ्याड हल्ला कुणी केलाय संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला ते लक्षात आलेलं आहे. तो भ्याड हल्ला महाराष्ट्र प्रदेश युवकचे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण यांनी त्या ठिकाणी भ्याड हल्ला केलेला आहे. मी या माध्यमातून आपणाला विनंती करतोय की जर महायुतीच्या सरकारमधून अशा पद्धतीचं वर्तन संपूर्ण महाराष्ट्राला होत असेल तर निश्चितपणानं या महाराष्ट्रानं आपला आदर्श काय घ्यावा. आमच्या लाडक्या बहिणीच्या जीवावरती आलेलं हे बहुमताचं सरकार जर अशा पद्धतीचा अन्याय जर करत असेल आणि संघटनेचं तोंड दाबण्याचं काम करत असेल तर निश्चितपणाने ही बाब अतिशय निंदनीय आहे. या गोष्टीचा निषेध तर निषेधच केला पाहिजे. गेल्या दहा दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती सुद्धा भ्याड हल्ला करण्यात आला. तोही सर्वांच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतोय, एबी Majha News असेल, जी मराठी असेल, यांच्या माध्यमातून मी हा सांगतोय की हा जो कट आहे तो निश्चितपणानं शासनाचा सुनियोजित कट आहे. कारण दोन्ही हल्ले केलेत. पहिला हल्ला हा भाजप निर्मित हल्ला झालाय, दुसरा हल्ला हा राष्ट्रवादी अजित पवार गट निर्मित झालेला आहे. आता फक्त राहिलं शिंदे गट. तर मला असं वाटतंय की एखादी मराठी समाजाची जर संघटना शिल्लक असेल तर तिसरा पूर्वनियोजित हल्ला हा शिंदे गट करतो का काय, अशी भीती सर्वसामान्य माणसांना या ठिकाणी वाटायला लागलेली आहे. आणि ती का वाटू नये, अशा पद्धतीची यंत्रणा, अशा पद्धतीची नियोजन शासन स्वतःहून करतंय याचा प्रत्यय संपूर्ण महाराष्ट्राला आलेला आहे. ज्या ठिकाणी लातूरला हल्ला झाला त्या ठिकाणी स्वतः राष्ट्रवादी अजित पवार गटांचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब होते, त्यांच्या समोर अतिशय भ्याड हल्ला झाला. या महाराष्ट्राचं जाणतं नेतृत्व आपण स्वतःला म्हणून घेत आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे खरं बोलणारं व्यक्तिमत्व म्हणून आपण सर्वजण सांगताय. जर डोळ्यानं दिसलेली गोष्ट जर ही खोटी असेल का खरी असेल याचा आपण अभ्यास करावा आणि सदर आरोपीला तीनशे सात कलमाखाली अटक करून गुन्हा नोंद करून त्यांना कसल्याही पद्धतीत अटक केलीच पाहिजे. सरकार जर अशा पद्धतीने वागत असेल तर आम्ही नक्की विश्वास ठेवायचा कोणावरती? अधिवेशनाच्या काळामध्ये या जनतेच्या फार मोठ्या अपेक्षा उंचावल्या होत्या. शेतकऱ्यांना वाटत होतं की आमची कर्जमाफी निश्चितपणानं या अधिवेशनामध्ये केली जाईल, कारण कर्जमाफीचं आश्वासन देऊन हे सरकार सत्तेवरती आलंय.
मराठा विद्यार्थ्यांचे ऍडमिशन चालू आहे, त्या ठिकाणी जात पडताळणीमध्ये जाणीवपूर्वक आमच्या विद्यार्थ्यांना अडवलं जातंय. आम्हाला वाटत होतं की अधिवेशनाच्या माध्यमातून सामाजिक न्याय मंत्र्यांना आम्ही आमचे नेते सन्मान्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्याशी मीटिंग घेऊन सामान्य सामाजिक न्याय मंत्री सन्मान्य संजय शिरसाट यांना विनंती केली होती की ज्या ज्या लोकांचे ऍडमिशन्स आहेत त्या त्या लोकांना तत्काळ व्हॅलिडिटी द्या. कारण पूर्वी काय होतं की ऍडमिशन घेतल्यानंतर कॅप राऊंड संपल्यानंतर सहा महिन्यामध्ये जर व्हॅलिडिटी दिली तर ते ऍडमिशन ग्राह्य धरलं जायचं. पण आजच्या कंडिशनला कॅप राऊंड संपला की ज्या दिवशी आपल्याला ऍडमिशन घ्यायचं त्याच दिवशी आपल्याला व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट जोडावं लागेल, अन्यथा त्या ठिकाणी आपलं ऍडमिशन कॅन्सल करण्यात येईल. अशा अडचणीमध्ये सापडला असताना सुद्धा अधिवेशनामध्ये याच्या बाबतीत एक शब्द काढलेला नाही. शेतकऱ्याचा प्रश्न असेल त्या ठिकाणी बच्चू कडू स्वतः त्यांच्या पायाला फोड येईपर्यंत चालत जात आहेत, उपोषण करतायत. अशा पद्धतीनं आपण विधान भवनामध्ये विधानसभेमध्ये अधिवेशनाच्या दरम्यान हा प्रश्न हाती न घेता तुम्ही काय करताय तर मारामाऱ्या करताय. तुम्ही विधान भवनामध्ये दंगलीचा आखाडा तयार केलेला आहे. सत्ताधारी आमदार जर चाल करत असेल विरोधी पक्षाच्या आमदारावरती तर याच्यानंतर लोकांनी निश्चित निवडणुकीमध्ये भाग घ्यायचा आहे का नाही? का आतापर्यंत जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, गेले चार वर्ष झाला आपण प्रशासकाच्या माध्यमातून राज्यकारभार केलेला आहे. मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, इथून पुढे जर ह्याच पद्धतीने आपल्याला वागायचं असेल तर तुम्ही विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका घेऊ नका. त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही प्रशासकच नेमा आणि तुम्हाला पाहिजे तसा अन्याय अत्याचार तुम्ही सामान्य लोकांवर करावा, अशी आम्ही हात जोडून तुम्हाला या ठिकाणी विनंती करतोय. कारण लोकशाहीच्या माध्यमातून सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही ऐकून घ्यायला तयार नाही आणि लोकशाहीचे खरे मारेकरी जर कोण असतील तर आम्ही निवडून दिलेली माणसं हीच लोकशाहीची खरे मारेकरी आहेत असं आम जनतेला या ठिकाणी वाटायला लागले. याची कृपया ऐकणाऱ्या प्रत्येक माणसाने महाराष्ट्रातल्या नोंद घ्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये यांना निश्चितपणानं धडा शिकवावा. जाता जाता मी एवढं सांगतोय की सूरज चव्हाण यांच्यावरती तीनशे सातचा गुन्हा नोंदवून तात्काळ त्यांना अटक करावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय जाणार नाही. त्याला सरकार स्वतः जबाबदार असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.